मुलगी झाली लक्ष्मी आली, मुलगी शिकली प्रगती झाली असं म्हणणाऱ्या आजच्या युगात अजूनही मुलगी झाल्यावर बरेच लोक तोंड सोडून देतात. स्त्री भ्रूण हत्या कायदा करूनही अजून मुलींचा जन्मदर घसरतच आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहे महाराष्ट्र सरकारची अशी योजना जी मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देते. हो, आपण माहिती घेणार आहोत लेक लाडकी या योजनेची. हा व्हिडिओ आपल्या गरीब मित्रांना नक्की शेअर करा. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या महिला व बालविकास विभागातर्फे एक ऑगस्ट दोन हजार सतरापासून मु गरिबांच्या मुलींसाठी एक योजना राबवण्यात आली होती, जिचं नाव होतं माझी कन्या भाग्यश्री. पण या योजनेला मिळालेला अपुरा प्रतिसाद पाहून महाराष्ट्र सरकारने दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसपासून ही योजना नवीन रूपात आणली आहे आणि तीच ही लेक लाडकी योजना. नेमकी ही योजना काय आणि कुणासाठी आहे हे आपण बघूयात. मित्रांनो, मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देणे, मुलींच्या शिक्षणास चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे, त्यांचा बालविवाह रोखणे हे या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट आहेत. ही योजना पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी आहे. ज्यांच्याकडे हे रेशन कार्ड आहे त्यांच्या घरातील एक एप्रिल दोन हजार तेवीस, लक्षात घ्या, एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर जन्माला आलेल्या मुलींसाठी ही योजना लागू असेल. मग पहिल्या मुलींसाठी काय, तर त्या आधी जन्माला आलेल्या मुलींसाठी आपली जुनीच माझी कन्या भाग्यश्री ही योजना लागू राहील. याच्या शर्ती व अटी पुढीलप्रमाणे आहेत. सर्वात महत्त्वाची पहिली अट म्हणजे ही योजना फक्त पहिल्या व दुसऱ्या अपत्यासाठी आहे. तशी तुम्हाला कुटुंब नियोजन प्रमाणपत्र द्यावं लागेल. ते महाराष्ट्र राज्याचे रहिवासी पाहिजे. आणि तिसरं म्हणजे त्यांचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नको. यात मुलींना वयाच्या अठरा वर्षापर्यंत शिक्षणासाठी पंचवीस हजार आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पुढील शिक्षणासाठी किंवा लग्नासाठी पंच्याहत्तर हजार रुपये महाराष्ट्र सरकार देते. या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे त्याची पूर्तता तुम्हाला करावी लागेल. पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असणाऱ्यांच्या घरात जर मुलगी जन्माला आली तर त्यांनी गावातील अंगणवाडी प्र पर्यवेक्षिकेकडे भेट द्या, ते तुम्हाला सर्व माहिती देतील. सदर माहिती महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र डॉट गव्हर्मेंट डॉट इनवर उपलब्ध आहे. चला, मुलगी झाल्यावर आनंद साजरा करूया आणि मुलींना शिकूया. धन्यवाद.